महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका नुकत्याच पार पडल्या आणि नवनिर्वाचित आमदारांचा शपथविधी झाला. या निवडणुकांमध्ये घराणेशाहीचा पगडा पुन्हा एकदा दिसून आला. अनेक नेते पुन्हा निवडून आले, तर काहींच्या पुढच्या पिढ्यांनी आपली राजकीय वाटचाल ही सुरू केलेली आहे, तर काही नेत्यांची सलग तिसरी, चौथी किंवा आठवी टर्म ही सुरू झालेली आहे. मात्र महाराष्ट्रात एक असा खास मतदारसंघ आहे जिथे मागील 72 वर्षांपासून एकाच कुटुंबियाने आपलं वर्चस्व कायम राखलेले आहे. तर नमस्कार, मी अश्विनी इचके आणि तुम्ही पाहत आहात राजकारणातील ट्रेंडी गप्पा. महाराष्ट्राची स्थापना होण्याच्या आधीपासून ते आतापर्यंत एकाच घरातील आमदार निवडून देणारा मतदारसंघ म्हणजे pusad vidhansabha मतदारसंघ आणि ती ओळख निवडणुकीतही कायम राहिली आहे. विदर्भातील yavatmal जिल्ह्यातील pusad vidhansabha मतदारसंघ गेली 72 वर्ष म्हणजे 1952 पासून एकाच कुटुंबातील व्यक्ती आमदार बनवतोय. ते कुटुंब आहे नाईक कुटुंब. yavatmal जिल्ह्यातील pusad हा महाराष्ट्रातील असा मतदारसंघ आहे जिथे 1952 पासून म्हणजेच पहिल्या निवडणुकीपासून आतापर्यंत नाईक कुटुंबियांनी आपला दबदबा कायम ठेवलेला आहे. vasantrao naik यांनी या मतदारसंघातून 1952 पासून ते सलग 20 वर्ष प्रतिनिधित्व केले. त्यानंतर त्यांच्या पुतण्यांनी, भावाने आणि आता पुढील पिढ्यांनी हा वारसा पुढे नेलेला आहे. या कुटुंबाने महाराष्ट्राला दोन मुख्यमंत्री दिलेले आहेत. vasantrao naik जे 11 वर्ष सलग मुख्यमंत्री राहिले आणि त्यांचे पुतणे sudhakarrao naik जे नंतर मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. सध्या या कुटुंबातील सहाव्या पिढीचे प्रतिनिधी indranil naik हे राष्ट्रवादी काँग्रेसकडून विधानसभेत आहेत. 2019च्या निवडणुकीतही ते आमदार म्हणून निवडून आलेले आहेत आणि 2024 मध्येही त्यांनी विजय मिळवलेला आहे. vasantrao naik महाराष्ट्राचे आधारस्तंभ. 1952 पासून ते 1972 पर्यंत vasantrao naik यांनी pusad vidhansabha मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले. महाराष्ट्र राज्याची स्थापना होण्याच्या आधीच त्यांनी या मतदारसंघातून निवडणूक जिंकलेली होती. 1960 मध्ये महाराष्ट्र राज्य निर्माण झाल्यानंतर ते पहिले महसूल मंत्री झाले. पुढे त्यांनी सलग 11 वर्ष 2 महिने मुख्यमंत्री म्हणून राज्याचे नेतृत्व केले. वारसा पुढे नेणारे sudhakarrao naik. vasantrao naik यांचे पुतणे sudhakarrao naik यांनी त्यांच्या काकांचा वारसा पुढे चालवला. त्यांनी 1978, 1980 आणि 1985, 1990 आणि 1999 अशा 5 वेळा आमदार म्हणून पुसदचे प्रतिनिधित्व केले. ते 1991 मध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. पुढच्या पिढ्यांचे नेतृत्व. sudhakarrao naik यांच्यानंतर त्यांच्या भावाने manohar naik यांनी 1995 मध्ये मतदारसंघ जिंकला. त्यानंतर 2004, 2009 आणि 2024 या निवडणुकांमध्ये त्यांनी विजय मिळवला. ते काही काळ मंत्रिपदीही होते. 2019 मध्ये indranil naik यांनी या कुटुंबाचा वारसा पुढे चालवला. त्यांनी त्यांच्या चुलत भावाला पराभूत करून आमदारकी पटकावली. pusad मतदारसंघाचे गणित. pusad vidhansabha मतदारसंघ विदर्भ आणि मराठवाड्यावरती स्थित आहे.
तेथे बंजारा समाजाचे प्राबल्य आहे, तर आदिवासी, ओबीसी आणि मुस्लिम समाजाचेही मोठ्या प्रमाणावरती तिथे मते आहेत. या मतदारसंघात बंजारा समाज ज्या व्यक्तीच्या पाठीशी तोच आमदार हे समीकरण पक्के आहे. या कारणामुळे नाईक कुटुंबियांनी गेले 72 वर्ष 16 निवडणुका जिंकत या मतदारसंघावरती वर्चस्व गाजवलेले आहे. घरातील दोन चुलत भावांमध्ये झालेल्या संघर्षानंतरही नाईक कुटुंबियांनी आपला प्रभाव हा कमी होऊन दिलेला नाही. घराणेशाहीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित होईलही, पण मतदारांचा विश्वास आणि बंजारा समाजाच्या पाठिंब्यामुळे हे कुटुंब अद्याप अपराजित राहिलेले आहे. तुम्हाला काय वाटते, हे वर्चस्व अजून किती काळ टिकेल? खाली कमेंट करा आणि अधिक अपडेटसाठी फॉलो करत राहा. धन्यवाद.